तुमच्याकडे ब्रेकिंग न्यूज होती, बघितली मी.
Thank you. त्यात एक मुद्दा असा होता की सोनिया गांधींना राहुल ना पंतप्रधान करायचं होतं आणि शरद पवार साहेबांना तुम्हाला मुख्यमंत्री करायचं होतं, म्हणून महाराष्ट्रात हा खटाटोप.
एक तुम्हाला सांगते, मला एका गोष्टीचा आनंद वाटला की त्या सगळ्या अधिवेशनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भ्रष्टाचार हा विषय संपला. कुणाच्याही भाषणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचा भ्रष्टाचार, ह्याचा भ्रष्टाचाराचा ब पण आला नाही. त्याच्यामुळे ते खूप छान आनंदाची गोष्ट झाली. राहिला मुद्दा माझा, आता त्यांना कोणी काय जाऊन ब्रीफ करतं हे मला माहिती नाही, पण म्हणजे मला सिविक समजतं. अमित शहाजी खूप मोठे या देशाचे नेते आहेत, मी खूप लहान आहे त्यांच्या मानाने, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्या भाषणाबद्दल मी बोलणं अयोग्य आहे. कारण का अमितभाई माझ्यापेक्षा कर्तृत्वाने आणि वयाने दोन्ही मोठे आहेत, त्याच्यामुळे त्यांचा कुठलाही म्हणजे ते बोलतात त्याला काही मी उत्तर देते असं नाही, पण अतिशय प्रांजळपणे मी सांगू इच्छिते की मी राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाआघाडी आणि इंडियाकडे बारामती लोकसभेसाठी तिकीट मागते आणि लोकसभा निवडून आल्यानंतर माणूस पार्लमेंटमध्ये जातो, त्याच्यामुळे त्याच्यावर फार काही चर्चा व्हावी किंवा घराणेशाही वगैरे वगैरे. आणि मला असं वाटतं घराणेशाही किंवा ह्याच्यावर आता माझ्या विरोधात कोणीच काही बोलू शकत नाही, कारण का आता सगळ्याच पक्षांमध्ये घराणेशाही झालेली आहे. भारतीय जनता पक्षात सगळ्यात जास्त घराणेशाही, तर त्यांच्याकडे घराणेशाही झाली तर टॅलेंट आणि आमची घराणेशाही हा थोडासा आणखीन एक आमच्यावर अन्याय नाही का? आणि data speaks for itself. माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स तुम्ही बघा, माझा कॉन्टॅक्ट बघा, माझ्यावर कधी भ्रष्टाचाराचा आरोप झालाय का, माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स, माझ्या मतदारसंघातली डेव्हलपमेंट सगळं तुम्ही बघा ना. माझं आयुष्य खूप पारदर्शक आहे हो. ते सोशल मीडियाच्या माध्यमातून मी का सगळं टाकते, माझी अकाउंटेबिलिटी राहते. माझ्या मतदारांना 24/7 माहिती असलं पाहिजे की आपला खासदार कुठे, कारण का मी पब्लिक लाईफमध्ये, त्याच्यामुळे पब्लिक लाईफला 100% अकाउंटेबिलिटी आणि ट्रान्सपेरंटली असली पाहिजे असं माझं मत आहे.
तुम्ही बारामतीमधून लोकसभेसाठी उमेदवारी मागत असला तरी तुम्हाला मुख्यमंत्री व्हायची इच्छाच नाही का, व्हायचंच नाही की आणखी काही कारण?
काय काय विषयच कुठे येतो, मुख्यमंत्र्याचा विषयच कुठे येतो? आता त्यांची अमितभाईंची काय इच्छा असेल किंवा त्यांच्या मनात काय असेल ते मी कसं कंट्रोल करू शकते? मी माझं तुम्हाला सांगू शकते, मी आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे चाहिए चौथ्यांदा आहे, 3 वेळा फक्त बारामती लोकसभा मतदारसंघाचंच तिकीट मागितलेलं आहे. हे सगळ्या उभ्या महाराष्ट्राने गेले 18 वर्ष, म्हणजे आधी 3 वर्ष मी ह्याच्यात होते, राज्यसभेत होते, नंतर मी लोकसभा लढले आणि तिसऱ्यांदा आता चौथ्यांदा मी तिकीट मागते.